ये
हा.
नंतर बघता येईल.
हो हॉर्स. ते जिजस म्हणजे हे बघ, इथे जर राहिलेलं आहे ना.
माकड.
हा हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि आजचा दिवस तर आपला खास आहे, स्पेशल आहे. सो कुठे कसं आणि मी पुढे दाखवतेच तुम्हाला. पहिल्यांदा चला ब्रेकफास्ट करू, कारण सकाळी आम्ही निघालेलो आहे 6ला. मग मध्येच म्हटलं की आपलं आता पोटपूजा तर व्हायलाच पाहिजे, कारण आपण चाललेलो आहेत एका छान असं मंदिराला म्हणजेच दर्शनाला, आणि ते तुम्हाला खूप खूप आवडणार आहे. सो आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा आहे. पहिला पोटपूजा करून घेऊ, नाश्ता वगैरे असं छान केलं आणि आम्ही तिथे निघालो, पोचलोसुद्धा. तर आज आपण चाललो किंवा आपण पोचलो आहोत पुण्याजवळ एक अत्यंत प्रसिद्ध आणि पवित्र स्थळ पाहायला, म्हणजेच आपलं Pratibalaji.
तरी गर्दी नाही किती इथं. पुढे गेल्यावर कळेल का?
सो ज्यांना तिरुपती बालाजीला जायचं आहे पण वेळ नाही आहे किंवा प्रवासाचा प्रश्नसुद्धा आहे आणि आजकाल तिकीटसुद्धा खरंच मिळत नाही आहेत, त्यांच्यासाठी हे ठिकाण म्हणजे एकदम परफेक्ट आहे आपलं मिनी तिरुपती. चला तर मग आपण ना ॲक्च्युली आजचा आपला सुंदर ब्लॉग सुरू करू. आणि इथे पोचलो आम्ही. पोचल्या पोचल्याच आम्हाला इकडे एक छान छोटंसं मार्केट दिसलं, जिथे भरपूर पेरू आहेत, सीताफळ आहेत, छान असा तो बर्फाचा गोळा वगैरे आहे. मग म्हटलं की पहिला दर्शन केल्याशिवाय तर काही इकडे यायचं नाही आहे. एवढं छान सुंदर वातावरण आणि तुम्हाला पटणार नाही पण ही माझी पहिलीच वेळ आहे जिथे मी आता भेट देत आहे. सो ॲक्च्युली मला जायचं होतं मेन आपल्या तिरुपती बालाजीला, म्हणून म्हटलं की चला आता ते पॉसिबल नाही तर आपण इथे आपण प्रती बालाजीलाच आपण म्हणजेच मिनी तिरुपती बालाजीला आपण येऊ, इथलं दर्शन घेऊ. आणि मला नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा की सेम असंच आहे का. तर बघू चला पहिला आतमध्ये जाऊन आले मी. आणि ॲक्च्युली काय झालं की तिथे मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मग मला आतलं दर्शन किंवा आतलं काही व्हिडिओज क्लिप्स वगैरे घेता आलेले नाही आहेत. तर तुम्ही नक्कीच मला सांगा की सेम तसंच म्हणजेच आपल्या तिरुपती बालाजीसारखंच दिसतं का, किंवा प्रति तिरुपती बालाजी म्हणतात म्हणजे सेमच असेल असं मलाही वाटतं. सो ते तुम्ही आता मला सांगावं लागेल, कारण मी इथेही फर्स्ट टाईम आले आणि मी तिकडेसुद्धा गेलेले नाही आहे. तर असं खरंच खूप छान वाटलं. हे मंदिर ॲक्च्युली साधारण पुण्यापासून 40 ते 50 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आपण आता सध्या नारायणपूर म्हणजेच या प्रती बालाजीच्या इथे आहे. रस्ता खूप छान आहे, डोंगर, दऱ्या, शेत, हलकी थंडी यामुळे आपला एक सुखद प्रवास तर होतच असतो आपला. आणि खरंच म्हणजेच भक्तिभावाने आपण इथं आल्यावर ना एक आत्मिक शांतीच मिळते. स्वच्छ वातावरण आहे.
भव्य असं प्रवेशद्वार आहे. इथे सर्वत्र स्वच्छता आणि शिस्त आपल्याला दिसून येते. मंदिराच्या आत जाण्यापूर्वी तुम्ही प्रसाद किंवा नारळ इथल्याच दुकानात आपण घेऊ शकतो किंवा मंदिर व्यवस्थापनाने सर्व काही नीटनेटकं ठेवलेलं आहे. खरंच खूप भारी वाटलं. तिथे आतमध्ये आपल्याला दैवताचा प्रसादसुद्धा आम्हाला मिळालेला होता. तेही खरंच खूप म्हणजे छान वाटलं प्रसाद घेतल्यावरती. तर ॲक्च्युली हे मंदिर तिरुपती बालाजीच्या मूळ मंदिराची अचूक प्रतिकृती आहे असं म्हणतात. तर तुम्ही मला नक्की सांगा, कारण मी आपली तिरुपती बालाजी बघितलेली नाही. तर तिथून आम्ही निघालो आणि एकमुखी दत्त मंदिर आहे इथे. नेहमीची आपली सवय, एक चप्पल इकडे एक चप्पल तिकडे, म्हणजेच कुणी आपल्याला एक जर म्हणजे चप्पल एक पेअरमधला जर एक चप्पल दिसत असेल तर कुणी घेऊन जात नाही. त्यामुळे मी प्रत्येक वेळेला कुठल्याही मंदिरात किंवा कुठे जायचं असेल, ह्या एका कोपऱ्याला चप्पल आणि त्या एका कोपऱ्याला चप्पल असं मी टाकतच असते. सो नेहमीची सवय लागलेली आहे. बरं चला, ॲक्च्युली इथं थोडंसं आपण नारळ वगैरे घेऊ आणि मग आतमध्ये प्रवेश करू. तर ॲक्च्युली हे मंदिर तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, महाराष्ट्रामध्ये येतंच. आता हे सगळ्यांना माहिती आहे. तर गावाचे नाव आहे नारायणपूर. मगाशीच मी सांगितलं. तर हे सासवडपासून थोडंसंच अंतरावरती आहे आणि इथे ना एकमुखी दत्त मंदिर आहे. सो म्हटलं की खूप आतुरता म्हणा किंवा खूप दर्शनाचं म्हणजे असं हे होतं की बाबा चला आपण पटकन दर्शन घेऊ, कारण दत्तांना मी खरंच खूप लहानपणापासून मानते.
नंतर बघता येईल.
तर कधीतरी मी गावाकडे गेले ना की तुम्हाला आमच्या गावातील दत्त मंदिर दाखवते. आणि एक अण्णा महाराज होते, त्यांना ना ॲक्च्युली की खूप असं मानतात सगळे गावातले. त्यामुळे आम्ही खूप पहिल्यापासून जसं लहानपणापासून आम्हाला कळतं ना की तसं आम्ही दत्त मंदिरात जाऊन यायचो. त्यामुळे दत्तांचं तर मला माहिती आहे. त्यामुळे मग म्हटलं आता इथं जवळ आलो आहे आणि एकमुखी दत्त मंदिरला जाणार नाही असं होणार नाही आहे. सो म्हणून मग आम्ही इथेपर्यंत आलो. म्हटलं की दर्शन घेऊ आणि मग नंतर ना परत आपल्याला पुरंदर फोर्टला जायचं आहे. सो खरंच खूप छान वाटलं. आणि अजून एक गोष्ट सांगते की pratibalajiला आम्ही गेलो ना तर तिथेसुद्धा काही गर्दी नव्हती आणि इथे थोडीशी गर्दी होती, बट दर्शन खूप छान झालं. मनसोक्त आपल्याला असं एक टक आपल्याला मंदिराला बघता आलं किंवा जर दर्शन छान झालं ना की असं वाटतं की बाबा आपलं खूप सार्थकी झालं की इथंपर्यंत येणार. त्यामुळे मला असं वाटत होतं की आता दिवाळीच्या वेळेत आपण आलोय तर आपल्याला दर्शन मिळेल का नाही, गर्दी खूप असेल, ह्या भीतीनेच आम्ही इथंपर्यंत आलेलो होतो. पण दर्शन खरंच खूप छान झालं. हे ॲक्च्युली दत्त मंदिर म्हणजे दत्तात्रयांची एकमुखी म्हणजेच एक चेहऱ्याची मूर्ती आहे. सामान्यतः दत्तात्रयाची त्रिमुखी किंवा तीन चेहरे असतात किंवा प्रतिमा आपल्याला दिसून येते, पण इथे ते एकमुखी आहे. चला आता आपल्याला ना की पुरंदर फोर्टला जायचं आहे. तर म्हटलं की जाता जाता वातावरण खरंच खूप छान झालेलं होतं, म्हणून मग म्हटलं की रस्ता तर आपल्याला दाखवावा लागेलच, कारण एवढं निसर्गाच्या सान्निध्यात आपण जात असतो आणि निसर्ग दाखवणार नाही असं होणारच नाही आहे. सो खरंच खूप छान वाटत होतं. एक onedaytrip झाली आमची आणि एकदम खरंच खूप छान झाला आणि खूप अचानक प्लॅन झाला, त्यामुळे निघाले आणि एक समाधान वाटलं की बाबा वन डेज ट्रिप झाली, परत आपण आपल्या घरी यायचं, परत फराळाचं अजून तयारी. कारण ॲक्च्युली काय झालं आहे की एडिटिंग व्हिडिओ तर ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतात की दिवाळीनंतरनंच हा ब्लॉग येईल. सो त्यामुळे तुम्ही हा ब्लॉग दिवाळीनंतर जरी आला तर नक्कीच बघा, कारण अजून आपण जाऊन फराळचीसुद्धा तयारी काहीच नाही आहे. सो ते सुद्धा करायचं आहे. मग म्हटलं की आता मला माहिती होतं की ह्या सगळ्या गोष्टीसाठी वेळ लागणार, पण म्हटलं की आपला जो काही आपला प्रवास आहे, जो काही आपला डेली ब्लॉगिंग आहे तर तो शेअर होणारच, भले थोडंसं लेट होऊ दे, कारण सणवार वगैरे असेल तर आपल्या लेडीज लोकांना की फारसा वेळ मिळत नाही, कारण सगळीकडे आपल्याला बघावं लागतं. म्हणून मग म्हटलं की जसं आपलं एडिटिंग होईल तसं तर मी पोस्ट करणारच आहे आणि ज्या काही गोष्टी माझ्या आयुष्यातल्या असतील छोट्या मोठ्या वगैरे तर ते मी शेअर करणारच आहे. सो त्यासाठी मला असा रस्ता खूप भारी वाटला. मग म्हटलं की चला आपण जाऊ पहिला, कारण खूप लेट नको व्हायला, कारण ऑलमोस्ट आपल्याला थोडंसं थोडंसं लेट होत आहे. तर मग पोहोचलो आम्ही इथे.
हे बघ, रॉक क्लाइम्बिंग वगैरे करतात, त्याच्यासाठी जाळी असणार.
तर चला मी दाखवते आता इथून पुढचा प्रवास.
आता
नाही नाही, आपण तिथे जाणार, ते रस्ते का
त्यांना काय खायला नाही भेटत ना म्हणून.
थोडंच असेल आणखी जास्त नाही चढायला.
काय आहे हे?
तरी ऊन नाही आहे म्हणून बरं आहे.
हे काय आहे?
अरे तुला डोक्याला बांधायला पाहिजे हे.
नको. हे काय आहे? हे तलाव आहे का?
तलाव आहे मुखी.
का नाही आपण मेंटेन
ते ना तिथे जीसस क्राईस्टची मूर्ती असेल. हो, हॉर्स. ते जीसस क्राईस्टचं नाही का, मदर मेरी जीसस क्राईस्ट, त्याची मूर्ती ठेवली असेल तिकडे.
<laughs> हे मी इथे
हे
नाही ग.
नाही, घाबरू नको.
पुराणे जमान्यामध्ये.
पुराणे जमाने की.
बघ ना, लोकांनी लगेच इथे नावं काय लिहिली, हे सगळं सगळं चुकीचं आहे.
मला लंडनमधली एक का गोष्ट आवडली माहिती आहे दीदी, त्यांनी प्रत्येक गोष्ट एवढं छान जपून ठेवलेत ना, खूप छान जपून ठेवलेत. इव्हन एवढं चर्च जरी असतं तरी पण त्यांनी खूप छान पद्धतीने जपून ठेवलेत आणि आपल्याकडच्या अजिबात जपून ठेवलेले नाहीत कोणी. आपले हे अशी नावली
म्हणजे हे बघ, इथे जर राहिलेलं आहे ना ती मूर्ती बघ, लढाई करतायत, दिसली का?
बघ श्रीषा.
हा.
श्रीषाला सांग.
आदिलशाहीतील उमराव किताब असलेले तीन सौंदर्यांपैकी एक बाजी मुरार देशपांडे नाडकर यांचा 5 मुले होती. थोरला मुलगा मुरारबाजी, त्र्यंबकबाजी, शंकरबाजी, संभाजीबाजी.
संभाजी
हा, आणि पाचवा महादाजी उर्फ महादेव बाजी देशपांडे हे रायगडाच्या पायथ्याशी बुद्रुक.
हे आणि सगळं स्वच्छ आहे बघितलं.
हे हनुमानाचं मंदिर आहे.
हे मुरारबाजी देशपांडेचं मंदिर. तेव्हा तशीच मूर्ती बनवायची.
चला खाली.
ते वाटतं त्यांची समाधी झाली.
धोत्र्याचं फुल बघ सोनाली.
हा शिशा इथं हळू हळू हळू.
छान मूर्ती होती.
होता, कळलं?
तुम्हाला आठवतंय का आपण कुठे गेलतो असं चालत?
हा रस्ता आहे ना, तो पायी येणाऱ्यांसाठी होता बाळा, आतमध्ये येण्यासाठी.
चल अजून एक चर्च जायचं तुम्ही.
तुम्हाला आठवतंय का गं आपण कुठे गेलेलो असं? कुठे गेलेलो सांग?
खाऊ घेतलाय का मुलींना?
तिथं चल.
थोडा घेतलाय.
तुम्हाला आठवतंय का?
नाही.
<laughs> बर,
चकली ठेव नाही घेतली, एक चिप्सचं पॅकेट घेतलं नेमकं तेवढं.
ठीक आहे, दोघींच्यात होऊन जाईल बस.
तेवढं.
ए, तिथे पण चर्चा आहे वाटतं,
चर्च बघायचं होतं त्यांना.
या बघून. आता इतिहास मी काय सांगणार, आता ॲक्च्युली सगळ्यांना आपला महाराष्ट्राचा इतिहास किंवा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तर सगळ्यांना माहीतच आहे. तर ॲक्च्युली इथं लिहिलेलं होतं ते सुद्धा मी मुलांना वाचून वगैरे दाखवलं, म्हणजे नेमकं कशासाठी का आणि काय झालेलं होतं हे. तर पुरंदर किल्ल्याचा इतिहास 11व्या शतकापर्यंत मागे जातो आणि ॲक्च्युली इथे ना की एक 1646मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला ताब्यात घेतलं आणि मुघलांच्या विरोधात यांचा वापर केला. तर मुघलांचा मिर्झा राजा जयसिंग यांच्या ताब्यातून किल्ला घेतल्यावर पुरंदर करारानुसार 23 किल्ले मुघलांना देण्याची वेळ आली. पुरंदर किल्ल्याचे महत्त्व यामुळे आणखीन वाढून गेलं. तर असा काहीतरी इतिहास आहे. तर तुम्हालाही ऑलरेडी माहिती आहेच आणि आपल्या मुलांना फक्त इथंपर्यंत घेऊन यायचं, त्यांना त्यांचा इन्फॉर्मेशन वगैरे द्यायची, काय आहे कसं आहे, तर हेच असं आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पुरंदर किल्ल्यांना भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा कालावधी सर्वोत्तम मानला जातो. त्यामुळे तुम्ही नक्की इथं भेट द्या आणि या काळात हवामान थंड आणि सुखद असतं, त्यामुळे आपला ट्रेकिंगचा अनुभव अधिक आनंददायी होतो. तर चला आता ॲक्च्युली इथून वरही जाता येतं, बट आम्ही गेलेलो नाही आहे, कारण श्रीषा आणि आर्या थोडेसे थकलेलं होतं आणि त्यामुळे त्यांना घेऊन वर चढणं थोडंसं पॉसिबल नव्हतं. म्हणून विचार केला की छोटंसं उद्यान इथं आहे, सो आपण थोडी इथं विश्रांती घेऊ आणि आपल्या निसर्गाच्या सानिध्यात थोडासा रेस्ट घेऊ. त्यामुळे आपल्यालाही छान समाधान वाटतं. कुठेही फिरायला गेलो आपण किंवा कुठेही बघायला गेलो, देवदर्शन असो किंवा कुठला किल्ला असो किंवा कुठेही जरी गेलो की त्या सानिध्यामध्ये एक 10 मिनटं डोळे मिटून बसा, तिथलं वातावरण अनुभवा, तो क्षण अनुभवा. एक सुखद छान आपल्याला एक काय म्हणतात ते, एक छान निवांतपणा मिळतो आणि तो निवांतपणा खरंच नंतर कधीच भेटत नसतो. त्यामुळे आपल्या कामापासून ना की थोडंसं छान रिलॅक्स वाटत असतं, परत एक छान पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळत असते. त्यामुळे आम्ही इथं थोडा वेळ बसलो, थांबलो, थोडंसं ह्या सानिध्यात थांबलो.
हे दोन बंदर माकड.
हे दोन मंकी आमचे वर बसलेले होते. बरं चला आता थांबू इथेच. आणि आपला ब्लॉग कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.